नमस्कार भाऊ, आपण ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्य करत असताना हातामध्ये आपल्या झाडू दिसतोय.
नमस्कार.
अ, गावासाठी काम करत असताना काय वाटतंय, काय संकल्पना आहेत आपल्या?
काय नाही, गाव एकंदरीत स्वच्छ करायची मोहीम आज म्हणजे ज्ञानदा माध्यमिक विद्यालयाच्या सर्व मुली असतील, सर्वांच्या अं, म्हणजे अं, कार्यातून अं, गाव स्वच्छ करण्याचे आज या ठिकाणी ठरवलेले आहे.
काय संकल्पना, कुठला उपक्रम आहे हा?
मुख्यमंत्री पंचायत राजमध्ये आपण आपल्या गावाने सहभाग घेतलेला आहे. त्याच्या माध्यमातून अं, गाव स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी आज चालू आहे.
गावात स्वच्छतेचं कार्य करत असताना हातात तुमच्या स्वतःच्या झाडू आहे, हे काम करत असताना काय भावना आहेत, काय आनंद होतो तुम्हाला?
अं, आनंद वाटतोय. अं, पहिल्यांदाच हा कार्यक्रम आपल्या गावाने या ठिकाणी राबवलेला आहे. काम करताना आनंद.
ग्रामस्थांचं कसं सहकार्य लाभतंय?
ग्रामस्थांचं सहकार्य हळूहळू पुढे वाढत जाणार आहे. आता ही सुरुवात आहे.
काय संदेश द्याल तुम्ही?
काय नाही, सर्वांनी अं, गाव कसं स्वच्छ राहील याकडे लक्ष दिलं पाहिजे. सर्व ग्रामस्थ असतील, महिला असतील किंवा शाळकरी विद्यार्थी, सर्वांनी गाव स्वच्छ राहिलं पाहिजे ही संकल्पना रा- मनामध्ये राबवली पाहिजे.